हॅलो एव्हरीवन, आज आपण जाणून घेणार आहोत की युनिव्हर्स आपल्याला तेच देत आहे जे आपल्या माइंडमध्ये दिवस रात्र चालत आहे. तर ते कशा प्रकारे हे आज आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही बघा की आपल्या माइंडमध्ये असंख्य असे विचार येत असतात, कारण प्रत्येक विचार हा आपणच क्रिएट करत असतो. विचार हे येत असतात, जात असतात, कारण हा माइंड कसा आहे, मंकी माइंड आहे. यावर हे एकदा विचार करेल, नंतर त्यावर करेल, त्याच्यावरचं तर्कवितर्क काढेल. हे माइंड असंच आहे. कितीतरी आपल्याला दिवसभरात 60 ते 70 हजारपेक्षाही जास्त विचार येत असतात. तर त्यावर फोकस करणे, तर काही लोकांचं कसं असतं, एखादी विचार पकडून ठेवत असतात आणि त्यावरच विचार करत जातात. तर ते असे लोक काय होतात, डिप्रेशनमध्ये चालले जातात. तर म्हणूनच म्हटलं जाते की ऑल टाईम आपल्या माइंडमध्ये काय चालत आहे. काही लोक न्यूट्रल असतात. न्यूट्रल म्हणजे त्यांच्या दिमागामध्ये फक्त पॉझिटिव्ह विचारच येत असतात, फक्त एका गोष्टीवर फोकस असतो त्यांचा की आपल्याला आपल्या लाईफमध्ये काय हवं आहे, आपल्याला काय मिळवायचं आहे, यावर काय प्रयत्न करायला पाहिजे, कसे रस्ते म्हणजे शोधायला पाहिजे जेणेकरून आपल्याला जे हवं आहे ते मिळणार, म्हणजेच आपला डिझायर. तर आपल्या माइंडमध्ये सतत जे विचार चालू असतात, सगळा गेम हा माइंड गेम आहे. सर्व जे आहे ते आपल्या विचारांनी होत असते. सर्वात प्रथम विचार हे आपल्या डोक्यात तयार होत असतात आणि त्यानंतर आपण त्यावर रिॲक्ट करत असतो. म्हणून युनिव्हर्स आपल्याला तेच देत आहे जे आपल्या माइंडमध्ये दिवस रात्र चालत असते. जर कुणी निगेटिव्ह थॉटबद्दलच विचार करत असणार तर जिंदगी छानच नाही आहे, माझं नशीबच खूप खराब आहे, कट कट कट. तर अशा प्रकारचे जे विचार आहेत निगेटिव्ह, कट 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 हे याच्यासाठी बोललं की निगेटिव्ह शब्द जेव्हा आपण उच्चारतो तर ते आपल्या लाईफमध्ये येऊ नये यासाठी उच्चारला जातो, राईट? तर त्याच पद्धतीने काय आहे, आपलं हे माइंड जे आहे ते ऑल विचार करत असतात. मंकी माइंड आहे, तो एका ठिकाणी राहू शकत नाही. जेव्हा आपण एका वेनी विचार करतो म्हणजे पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्हच विचार आपण आपल्या माइंडला देत असू तर ते पुढे जाऊन मॅनिफेस्टेशन हे होत असते. आता जी जी परिस्थिती आहे, आता जे आपण विचार करत आहोत तर ते काही दिवसानंतर येत असते. कारण आता जी जे परिस्थिती आहे, कधी ना कधी आपण ते माइंडमध्ये विचार केला होता, त्यावर जास्त फोकस टाकला होता, त्यावर एनर्जी दिली होती, तशी फ्रिक्वेन्सी सेंड केली आणि युनिव्हर्स जे आपल्या माइंडमध्ये चालू होतं ते आपल्याला एक गिफ्ट म्हणून आपल्या हातात आणून देऊन दिलं. आणि आता जे परिस्थिती आपण फेस करत आहोत ते आपल्याच विचारांची क्रिएशन आहे. म्हणूनच म्हटलं जाते की आपण आपल्या लाईफचे शिल्पकार आहोत. तर का म्हटलं जाते? कारण आपण ह्या माइंडमध्ये जे विचार करतो ते आपल्या रियालिटीमध्ये येत असते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, की आपल्याला फक्त आपल्या जीवनामध्ये काय हवं आहे त्यासाठी आपण कसे प्रयत्न करायला पाहिजे, कसं स्वतःला हील करायला पाहिजे हे आपण शिकून घ्यायला पाहिजे. आणि सर्वात प्रथम माइंड गेम असल्याने जे हवं आहे त्यावरच पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, त्यावरच एनर्जी द्यायची आहे, ना की याच्यावर की हे असंच झालं. मी जसं की आत्ता सुरुवातीला सांगितलं की काही लोकांचं असं असतं की नशीबच फुटकं आहे, माझ्या नशिबातच हे लिहिलेलं आहे, मी दुःखीच आहे, कट कट कट, ह्या प्रकारचे जे काही निगेटिव्ह थॉट आहे किंवा माझ्याकडे मनी नाही आहेत, माझ्याकडे हेल्थ नाही आहे, कट कट कट, असं प्रत्येक जागेमध्ये निगेटिव्ह थॉट हे माइंडला देत असतात. किंवा जे काही आपली रिलेशनशिप आहे, हेल्थ आहे, करिअर आहे, यामधील जे काही वेगवेगळे आपल्या लाईफचे चार एरियाज आहेत त्या लाईफमध्ये काही ना काही असे विचार करत असतात की जेणेकरून असंच झालं तर, तसंच झालं तर, निगेटिव्ह माइंडमध्ये विचार चालत असल्याने तेच आपल्यासमोर जाऊन आपली लाईफ ही बनत असते. कारण त्या लाईफचे क्रिएशन आपण करत आहोत. म्हणून आपल्याला जे पाहिजे आहे, जसं की आपल्याला करिअर हवं आहे, आपल्याला मनपसंत जॉब हवं आहे, तर आपल्याला तेच आपल्या माइंडमध्ये ठेवायचं आहे की मी व्हिज्युलाइज एक दिवसभरामध्ये जेव्हा आपण काम करत आहोत तर आपल्याला असं की मला ह्या ह्या ठिकाणी मनपसंत जागेवर जॉब लागला तर मी असं रिॲक्ट करेल, असा ड्रेस घालेन, माझी ऑफिसची बॅग अशी असेल, तिथले जे ऑफिसमधील लोकं असेल त्यांच्यासोबतचा बॉन्ड माझा खूप छान असेल, माझा बॉस माझ्यावर खूप माझ्या कामाची तारीफ करत असतो किंवा सर्व लोकं माझ्याकडून प्रत्येक जे अपेक्षा ठेवत असतात की याने असं काम करायला हवं तर ते मी परिपूर्णरित्या करत असतो, ते वाहवाही मला मिळत असते. हे विचार आपण द्यायला हवे. तर ते काय होत असते, आपण जेव्हा हे माइंडमध्ये क्रिएशन करत आहोत तर दिवस रात्र जर हेच थॉट आपण आपल्या माइंडमध्ये ठेवलं तर युनिव्हर्स आपल्याला तेच देते जे आपल्या माइंडमध्ये चालू आहे. म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम काय आहे की तुम्ही फक्त पॉझिटिव्ह विचार करा, ना की तुम्हाला काय नको आहे त्यावर तुम्ही एनर्जी फ्रिक्वेन्सी सेंड करायची नाही आहे. कारण युनिव्हर्स आपल्या माइंडमध्ये जे काही चालू आहे, जे विचार तुम्ही करत आहात तेच आपल्याला आणून देत असते. म्हणून आपल्याला प्रत्येक वेळेस विचारांकडे लक्ष द्यायचं आहे आणि पॉझिटिव्हच विचार करायचा. जर तुम्ही पॉझिटिव्ह बोलाल की मी पॉवरफुल आहे, तर तुम्ही I am strong, I am powerful, I am confident, I am positive हे शब्द जर तुम्ही आपल्या माइंडला द्याल आणि प्रत्येक वेळेस आपल्याला जे हवं आहे ते जर तुम्ही तुमच्या माइंडला द्याल तर ते समोर जाऊन तुमच्या लाईफमध्ये ते घडून येत असते. कारण ते युनिव्हर्स तशा फ्रिक्वेन्सी मॅच करतो, ते एनर्जी फ्रिक्वेन्सी मॅच झाली तर ते डिझायर आपल्याकडे येत असते, इच्छा आपल्या पूर्ण होत असतात. जर निगेटिव्ह विचार करत असणार तर काहींचं असं असतं की नशीबच माझं असं आहे तर मी काय करणार त्यावर. कुठे ना कुठे आपणच आपल्या माइंडमध्ये हे विचार ठेवलेले आहेत, त्याच युनिव्हर्स जे माइंडमध्ये दिवस रात्र तुमच्या चालू आहे तेच असं काही परिस्थिती बनवते की तुम्हाला ते तशाच वेणी नेत जाते की तुमचं नशीबच असं आहे. त्या कारणाने आपल्याला आपल्या माइंडमध्ये काय चालू आहे, जर तुम्ही म्हणाल की I am strong, तर तुम्ही नक्कीच स्ट्रॉंग व्हाल. तुम्ही जर हे बघितलं असेल की कधी कधी काय होत असते, कधी कधी कुणाला लो फील होत असते, होते ना, कित्येक लोकांना असं वाटत असते की आजचा दिवस थोडाफार माझा बिघडला आहे, कट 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 अशा पद्धतीने कोणाला वाटत असणार. आणि कुणी जर त्यांची तारीफ नाही केली की वाटते तुला असं, तुझ्या चेहऱ्यावरून असं वाटते की तू आजारी आहेस, तर लोकं काय करतात, माइंडला लावून घेत असतात की हो मला तसं वाटत आहे. आणि सायंकाळपर्यंत त्यांना निदान त्यांचं असे काही लक्षणं त्यांच्या माइंडमध्ये असं शोधायला चालू होतं की काय असं असेल की मला यांनी असं बोललं की का माझ्या चेहऱ्यावर असं दिसत असेल, त्यावर ते फ्रिक्वेन्सी सेंड करतात, त्यावर ते लॉजिक लावतात आणि माइंडमध्ये असे काही थॉट क्रिएट करतात, म्हणजे विचार क्रिएट करतात की सायंकाळपर्यंत त्यांना आपोआप असं वाटते की त्यांनी खरोखर आजारी आहेत आणि ते आजारास बळी पडत असतात. तर का असं होत असते? कारण ते सर्व माइंडचा गेम आहे. सर्व निगेटिव्ह विचार, पॉझिटिव्ह विचार. जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार देत असाल तर पॉझिटिव्हिटी आपल्या जीवनात घडून येत असते, निगेटिव्ह विचार देत असणार तर निगेटिव्ह वेनी देत असते. कारण युनिव्हर्स आपल्याला तेच आपल्या माइंडमध्ये जे आहे ते दिवस रात्र जे आपल्या माइंडमध्ये चालत असतं तेच आपल्या लाईफची एक रियालिटी बनत असते. म्हणून आपल्याला एनी टाईम आपल्याला काय हवं आहे, आपल्याला काय पॉझिटिव्ह हवं आहे, तो आनंद. जसं की मी आता सांगितलं की तुम्हाला जॉब हवी आहे तर तुम्ही त्यामधले ऑफिसचं बॉन्ड, तुमचं बॉस, तुम्ही कुठला ड्रेस घालणार, कुठली म्हणजेच जॉब किती दूरवर असणार, तुम्ही जॉब करत असताना तो आनंद कसा असणार, हे जर तुमच्या माइंडमध्ये एक कामं करत असताना सुद्धा तुम्ही तुमच्या माइंडमध्ये हे विचार ठेवले आणि तुम्हाला ते ते व्हिज्युलाइज जे असते की त्या मस्तिष्क जेव्हा आपला मस्तिष्क म्हणजेच आपल्या माइंडमध्ये ते पिक्चर आपल्या डोळ्यासमोर येत असते आणि तेच आपली रियालिटी बनत असते. म्हणून म्हटलं जाते की युनिव्हर्स आपल्याला तेच देत आहे जे आपल्या माइंडमध्ये दिवस रात्र चालू आहे. कारण हा ऑल गेम हा माइंडसेटचा आहे. म्हणून आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये सांगितलं जाते की तुम्ही कुठल्याही वेळेस चुकीचं काही तुमच्या जिभेने उच्चारू नका किंवा तोंडावर काहीही बोलू नका, फक्त पॉझिटिव्ह आपल्या तोंडून बोलत जा. तर का असे अगोदरचे लोकंसुद्धा म्हणायचे की आपल्या जिभेवर कधी सरस्वती बसेल आणि कधी ते खऱ्यामध्ये उतरेल. तर म्हणून आपल्या जिभेवर कधीही सरस्वती मा राहू शकते आणि आपले ते शब्द रियालिटीमध्ये येऊ शकतात. म्हणून अगोदरचे लोकंसुद्धा म्हणायचे की तुम्ही फक्त बोलताना चांगले सकारात्मक बोला, चांगल्या चांगल्या गोष्टी बोला, जेणेकरून चांगल्या चांगल्या गोष्टी आपण बोललो तर ते आपल्या लाईफमध्ये येऊन आपला फायदा होईल. ना की निगेटिव्ह वेमध्ये जर तुम्ही ते निगेटिव्हच बोलत जाणार तर ते काय होत जाईल की आपल्याला तसं सफरिंग करावं लागेल, कुठेतरी जाऊन ते प्रॉब्लेम फेस करावं लागत असते. तर त्याचसाठी आपल्याला म्हटलं जाते की बोलत असताना पॉझिटिव्ह वेमध्ये बोला. तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियमसुद्धा काय म्हणत असतो की सेल्फ टॉक हा पॉझिटिव्हच असायला पाहिजे. जसं की I am powerful, I am confident, I am positive. ह्या प्रकारे मी मनी मॅग्नेट आहे, मी सक्सेसफुल पर्सन आहे, मी चारही एरियामध्ये सफलता मिळवते. हे झाले सेल्फ टॉकचे पॉझिटिव्ह वाक्य. तर तुम्हाला जे काही हवं आहे, रिलेशन, करिअर, मनी, हेल्थ, आरोग्य, जे काही पाहिजे आहे त्याबद्दलचे पॉझिटिव्ह माइंड आपलं ठेवलं तर आपलं ते जाऊन आपल्याला मिळत असते. कारण युनिव्हर्स आपल्याला तेच देते. कारण आपण आपल्या माइंडमध्ये कधी निगेटिव्ह विचार येऊ दिले नाही आणि पॉझिटिव्हच आपण विचार करत राहिले तर ते आपल्या लाईफमध्ये येत असते. म्हणून म्हटलं जाते लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम काय आहे, आपण आपल्या लाईफचे क्रिएटर आहोत, आपणच आपल्या लाईफला घडवत आहोत. म्हणून आपल्या तोंडून फक्त पॉझिटिव्ह वेमध्ये बोलायचं आहे. सेल्फ टॉकसुद्धा पॉझिटिव्हच करायचं आहे. दिवसभरामध्ये आपल्याला काय हवं आहे हे जर आपल्याला माइंडला दिलं तर काय होत असते की आपोआप ते त्याकडे वळते आणि ते मॅनिफेस्ट होत असते. म्हणून युनिव्हर्स आपल्याला आपल्या माइंडमध्ये जे दिवस रात्र चालू आहे ह्या पद्धतीने देत असते. तुम्हाला एक उदाहरणसुद्धा सांगते. एका रूममध्ये खूप अंधार आहे, खूप अंधार, काळोख असा अंधार आहे आणि तुम्ही त्या क्षणी जेव्हा तुम्ही प्रकाशला म्हणजे लाईट जेव्हा चालू करता तर तो अंधार आपोआप चालला जातो आणि उजाला निर्माण होत असतो, तो प्रकाश येत असते. त्याच पद्धतीने खूप सारी गंदगी आहे तर त्या गंदगीवर धूळ आहे, कचरा आहे आणि त्या गंदगीवर तुम्ही झाडू मारून जर पाणी टाकाल तर ते काय होत असते, स्वच्छ होऊन जाते. म्हणजेच एक गोष्ट तिथे आली की दुसरी गोष्ट जी आहे ती आपोआप निघून जात असते. त्याचप्रमाणे आपल्या माइंडमध्ये पॉझिटिव्ह विचार जर आपण टाकले तर आपोआप निगेटिव्ह थॉट हे निघून जात असतात. जसं की काळोख रूममध्ये अंधार आहे आणि जसं आपण प्रकाशाचं बटन मारतो म्हणजेच लाईट लावतो तर तो लख्ख प्रकाश तो अंधाराला काढून टाकतो आणि ती खोली प्रकाशमय होतच जाते. तर काय झालं, फक्त आपण एक स्विच ऑन केला, प्रकाश आला तर आपोआप काय झालं, तो अंधार चालला गेला. जेव्हा गंदगी, धूळ होती, कचरा होता, त्याला साफ केला आणि पाणी टाकलं तर जेव्हा आपण पाणी टाकलं तर ते स्वच्छ झालं आणि ते धूळ निघून गेली. म्हणजेच काय की एक गोष्ट आली तर दुसरी गोष्ट ही निघून जात असते. त्याच पद्धतीने आपल्या माइंडचा सुद्धा गेम आहे की आपण माइंडमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी जर आपण टाकू तर आपोआप निगेटिव्ह विचार हे जात असतात. तर आपल्याला कॉन्शियसली पॉझिटिव्ह विचार द्यायचे आहेत आणि दिवसभरामध्ये आपल्याला जे काही हवं आहे ते आपल्याला बोलत राहायचं आहे सेल्फ टॉकमध्ये. म्हणजेच काय होईल, जे आपल्याला हवं आहे तेच जेव्हा आपण सेल्फ टॉक करू तर दिवस रात्र तेच जर आपल्या माइंडमध्ये राहिलं, म्हणजेच विचार हे पॉझिटिव्ह आपले दिवस रात्र जर चालू राहिलं तर आपल्या लाईफमध्ये जे हवं आहे ते आपण मिळवू शकतो. आणि दिवस रात्र पॉझिटिव्हच आपल्या लाईफमध्ये आपण आपल्या लाईफचा चांगला विचार करू तर युनिव्हर्ससुद्धा आपल्याला तेच देते जो आपल्या माइंडमध्ये चालू आहे. तर या पद्धतीने आपल्याला फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा आहे आणि आपली लाईफ ही खुशाल बनवायची आहे, सक्सेसफुल बनवायची आहे आणि आनंदी राहायचं आहे. तर I hope तुम्हाला समजलंच असणार. तर म्हणून आपल्याला प्रत्येक प्रत्येक गोष्ट हे समजून घ्यायचं आहे की ऑल माइंडचा हा खेळ आहे आणि प्रत्येक गोष्ट आपण जेव्हा मॅनिफेस्ट करतो तर सर्वात प्रथम डेडिकेशन आणि विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण हे पॉझिटिव्ह विचार आपण देत आहोत माइंडला तर युनिव्हर्स जे दिवसभर रात्रभर आपल्या माइंडमध्ये चालू आहे तशी फ्रिक्वेन्सी मॅच होत जाते, एनर्जी क्रिएट होते आणि तेच आपल्याला देत असते. या पद्धतीने तुम्ही सुद्धा आपल्या माइंडला जे हवं आहे, तुमच्या लाईफमध्ये जे पाहिजे आहे ते विचार तुमच्या माइंडमध्ये क्रिएट करा आणि ते सत्यात उतरवा. ओके, तर हाच लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम आहे आणि तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी जे हवं आहे ते माइंडमध्ये चालवाल तर युनिव्हर्ससुद्धा आपल्याला तेच देणार जे आपल्याला हवं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच समजला असणार आणि आपल्या लाईफमध्ये व्हॅल्यू क्रिएटसुद्धा केलं असणार. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या चॅनलवर जर नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं, म्हणून जरूर चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you so much. God bless you. खुश राहा, मस्त रहा.